नमस्कार भावांनो बहिणींनो, स्वयंपाक करायचा आहे तुमच्या ताईला. आता पोळ्या झाल्या, आज बनवते आता भाजी. कशाची बनवू शकू? वड्याची भाजी बनवू का? वड्याची का? मोटरीचा आवाज यायला लागलाय आपल्या हिडोत, खरखर आवाज येणारच आहे. भैयाची आंघोळ चालली तर ते नळ पण चालू आहे, नळाचा आवाज येत असेल. समोरच्या घरातला पंखा बंद केलाय, म्हणलं लय घर घर आवाज येतोय, पण गरमी लय होती मग पंखा बंद केला. तर आता नळाचा आवाज येत असेल, नळ चालू आहे म्हणून. सुट्ट्या लागल्यात ना आता लेकरायला, आता लेकरायच्या आंघोळी हाय गाया खाली चालत्यात, कवरक पण लेकरायचं होत नाही. आता साबुदाणा बनवला होता नाश्त्याला, तर त्याच्यात पण मायाकून बटाटे जास्त झाले, कोणच नाही खाल्ला. हाय ना छकू? छकू दिदीला आवडतोय तसा, तर फेकून द्यायला मी. मला काय माहित दिदीला खायचं आहे म्हणून. ती म्हणे मम्मी मला नंतर चल काऊन नाही ठेवला, ती काय सकाळी खात नाही काही, है ना.
लय बटाटे होते पण खाल्लं पण नाही.
हां, बटाटे टाकले होते मी त्याच्यात. आता मस्त भाजी बनवते लगे, तिखट तिखट भाजी बनवणार आहे आज. पोळ्या झाल्यात. आता छकू म्हणे मी कपडे धुवून टाकते म्हणे मम्मी तू राहू दे, पण म्हणलं हेडो काढून घ्या, म्हणलं हेडो काढल्यावर मग एवढा ताण नाही राहत, हाय ना भैया.
पंखा काऊन बंद केलाय?
पंखा याच्यासाठी बंद केलाय, लय घर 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 आवाज येतोय माझ्या हेडो तास ते. आणि डबल हा, पण पंखा चालू केला तर मस्त थंड वाटलं. लय इकडं गरमट वातावरण आहे, जीवाच्या वरी गरमट वातावरण आहे. येणी पण नाही घातली काय नाही, काहीतरी कंगवा फिरवलाय. शकू दिदी म्हणे मम्मी अशाच अवतारात व्हिडिओ काढते का म्हणे, अवतार तर बदल. म्हणलं जाऊ दे तिकडं, दर दिवसच आहे म्हणलं काढू दे जसा असला तसा. कमी पाणी सांडवा रे, नळाचा आवाज यायला लागलाय, नळ चालू येत. आलं काढलं भांडे काय यायला लागली छकू आता दारावर काही ना काही. हा पाथी का छकूला? आमची छकू मुक्की आहे, बोलणं येत नाही आमच्या छकूला. जस काय त्याला कोणी हे होतंय लगे असं भेवडतंय कोणी येऊन.
मी बोलत नाही का मम्मी? मम्मी बोलत नाही का?
हा तू बोलतो, छकू दिदी नाही बोलत, भैया बोलतोय. भैयाचं काय नाही, भैया बोलतोय. काय आलंय ग?
कोण म्हणे भांडे आली, कुठं आली?
काय नाही आलं का? आवाज कसा आलता? कांदे संपलेत आपले, टमाटे संपलेत, पप्पानं घेऊन यायला पाहिजे. 12-1ला मला फोन करा म्हणे, ध्यान करून द्या, नाही तर मला जावं लागन भाजीपाला आणायला.
लगेच पैसे दर नाही घेणार. काय घेणार? लगेच हे नाही, लगेच हे नाही.
आ छकू,
काय मी
भाजीपाला आणायला कांदे, मग पप्पाला म्हणलं टमाटे आणि कांदे घेऊन या, तर म्हणे 12-1 वाजता फोन करायचा ना, आता काय करायचं आहे? काल म्हणे आणतो आणि काल नाही आणले.
1:15 वाजता फोन करायचं मग.
1:15ला का? आता कांदेवाल्याची वाट पाहायला लागले तर नाही यायला लागले कांदे दारावर. काल आलते पण लय मोठाले होते म्हणून नाही घेतले म्या. तर असा एवढाले कांदे, मग ते भाजीत लय गोड गोड भाजी होती, लय मोठा कांदा टाकला तर भैया ते जास्त कांदे टाकले ना मग गोड गोड भाजी होती. एवढा एक होता मग कापून कसं फेकूनच द्या, त्याच्यामुळं म्हणलं नको म्हणलं एवढ्याले का. तिथून म्हणती नमस्कार आंटी मला छकू. वैशाली ताई ताईच करते ते मला, हाय ना भैया? वैशाली ताई ताईच आता भैयाला बहीण गेल्यावर समजणार आहे. आता भाजीच राहिली, म्हणलं भाजी बनवून घ्यावा, मग लेकरायला पण भुका लागत्यात, तर वड्याची भाजी बनवते आता. भैयाला बऱ्याच दिवस झाले पोथीच्या पानाची भाजी खायची आहे ना रे भैया?
हाव.
आज त्याला आता ते जाळी आणा म्हणते मी याच्या पप्पाला, तर किती दिवस झाले ऑनलाईन पण मागू देत नाही काही वस्तू माणसाला घ्यायच्या असल्या तर. नाही नाहीच असतंय त्याच्या तोंडात लगे, कधीच हो म्हणणार नाही. नाही तर ऑनलाईन पण चांगले चांगलं सामान भेटते, घरातले डब्बे डुब्बे आहे ना छकू?
भैया.
छकून टी शर्ट मागवलं होतं, त्याला आवडलं नाही म्हणते, घ्यायचं नाही म्हणते ऑनलाईन काही सामान आहे ना का ग?
जाऊ दे, ऑनलाईन सामान मागवलं घालत नाही.
तिच्या मापाहून जास्त घेते, ती वाळली तर मापाचं घ्यायचं का काही?
नाही नाही, मी एल साईजच बनवते, कारण की भैयाचं मग एकच माप झाले आता.
भैया पण लय खराब झालाय ना आता. भैया पहिल्यांदा जाडा होता आपला, आपोआप खराब व्हायला लागलाय भैया, वाढी लागलाय आता. बाय भावांनो बहिणीनं, भेटते उद्याच्या हेड.